महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर पोलिसांकडून दोन चोरीच्या दुचाकी हस्तगत, एक संशयित अटकेत, एक विधी संघर्षग्रस्त बालक ताब्यात. शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने दोन वेगवेगळ्या दुचाकी चोरीच्या गुन्ह्यांचा छडा लावत सुमारे एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या दोन दुचाकी हस्तगत केल्या आहेत. या कारवाईत एका संशयिताला अटक करण्यात आलेली असून एका विधी संघर्ष बालकाला ताब्यात घेण्यात आलेला आहे. पहिल्या घटनेत शिरपूर फाट्यावरील योग ट्रॅक्टर शोरूम समोर रवींद्र अनिल चौधरी यांची ऐंशी हजार रुपये किमतीची काळ्या रंगाची होंडा युनिकॉर्न एम एच एकोणचाळीस ए जी सत्तावन्न बावीस अज्ञात चोरट्याने चोरून नेली होती आणि याबाबत शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली होती. तपासादरम्यान गुन्हे शोध पथकातील हवालदार रवींद्र आखडमल यांना मिळालेल्या माहितीनुसार आमोदे येथील महेंद्र मुकुंद बुवा याला आमोदे गाव दरवाजाजवळ सापळा रचून ताब्यात घेण्यात आलं. त्याने दुचाकी जंगलात लपवून ठेवल्याची कबुली दिल्यानंतर ती जप्त करण्यात आली. दुसऱ्या घटनेत सहा जानेवारी रोजी भाऊ हॉटेलसमोरून हिमांशू राजेंद्र माळी यांची पंचेचाळीस हजार रुपये किमतीची Hero H F Deluxe M H अठरा ए आर चोवीस अठ्ठावीस चोरीला गेली होती. पोलिसांनी शनी मंदिर परिसरात सापळा रचून शन संशयिताला ताब्यात घेतलं. सं चौकशीत तो विधिसंघर्षग्रस्त बालक असल्याचं स्पष्ट झालं असून त्याच्याकडून दुचाकी जप्त करण्यात आलेली आहे. ही कामगिरी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर शहर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने केली आहे. S T V Maharashtra news, Shirpur.